नमस्कार, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज ह्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, आम्ही पहिल्यांदा पाणीच नव्हतं, लाईट गेली होती, मोटर बंद होती, म्हणून आम्ही टँकर आला म्हणून पाणी भरून घेतलं. पण परत इतका पाऊस आला ना, गेले दोन वर्ष पाऊसच नव्हता, त्यामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई होती, वापरायच्या पाण्याची पण टंचाई होती. शेतामध्ये कसं असतं, जनावरांना पाणी प्यायसाठी त्यांची व्यवस्था करावी लागते, त्यांना थोडं नाही भरपूर पाणी लागतं, त्यामुळं टँकर येत होते. तर काय झालं, त्याच दिवशी टँकरचं पाणी भरून घेतलं आणि इतका मोठा पाऊस झाला की तुम्हाला नंतर पुढे दाखवेनच किती मोठा पाऊस झाला तो.
सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. इतका मोठा पाऊस झाला होता. असे दोन तीन वेळा पाऊस झाले, त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे जनावरांना पाण्याची टंचाई होणार नाही किंवा वापरायला शेतीसाठी पूरक असं पाणी झालेलं आहे. तर बघू अजून पावसाळ्यामध्ये किती पाऊस पडतो आणि किती नाही ते. शेतकऱ्यांना काळजी असते ती फक्त पावसाची.
लहान मुलांना तर खूपच आवड असते पावसाची. तर आता विशू गेलेला आहे पाण्यात खेळायला, तर तिकडून पाणी वाहत येत आहे. तिथं थोडेसे दगड होते, ते दगड काढून पाणी सोडून दिलेलं आहे.
पाण्यात.
तिथं फुल्ल झालेलं होतं रस्ता, म्हणून पुढं पाणी सोडून दिलेलं आहे. तर विशूला खूपच गंमत वाटते की एवढं पाणी आपल्या दारासमोर साचलंय, तर असं पाणी कधी साठलेलं नव्हतं. तर त्याला खूपच आवडतंय खेळायला, खेळतोय तो पाण्यामध्ये. लहानपणी असंच खेळायचो आपण पण खेळायचो, आणि तो आता खेळतोय, बघतोय पाणी किती आहे, कुठं कुठं पाणी गेलंय चाललंय, त्याला खूपच आनंद झालेला आहे. एवढा मोठा पाऊस झाला आहे की सगळीकडे पाणीच पाणी साठलेलं आहे. तर पाणी बघून खूप छान वाटतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.